नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पारडी मक्ता येथील केटी कन्स्ट्रक्शनच्या टोल नाक्यावर रविवारी मध्यरात्री खंडणीसाठी तोडफोड केल्याचा प्रकार घडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे माजी तालुकाध्यक्ष शशी पाटील यांनी टोल कर्मचाऱ्यांना धमकावत म्हटलं, "अगर तुम्हें ये टोल नाका चलाना है तो मुझे पचास हजार रुपये देना पड़ेगा, नहीं तो मोर्चा लाऊंगा और टोल फोड दूंगा." या धमकीनंतर शशी पाटील आणि त्याचे तीन साथीदार रात्री एक वाजताच्या सुमारास टोलवर आले आणि आरडाओरडा करत बूथ क्रमांक नऊ आणि दहावर तोडफोड केली. Computer, automatic gate system, T L C machine आणि कॅबिन यांचे अंदाजे एक लाख पंधरा हजार रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून फिर्यादी अनिल प्रेमलाल यादव यांच्या तक्रारीवरून अर्धापूर पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे.
आम्हाला आम्हाला काय इथं खोटं बोलायला बोलत नाही यादव कोण आहे? आम्हाला नाही आम्हाला नाही बोला बोला तुम्ही केलं तू पैसे करणार नाही तू काय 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 मोबाईल मोबाईल ऐका ना, त्याला मोबाईल मधून लावा.
तुम्ही तुमच्या तुम्हाला इतका मारला गेलो भरपूर मारित नाही. अहो, आमचा तिला संबंध काय करता? किती मारित्या तुला काय करते? यादव कोण आहे?
एकदा दोनदा तीनदा
नंबर आहे. लोकांचे नंबर
इकडे
नंबर.
अहो साहेब, मी काय म्हणालो, इथं नंबर येत नाही तिथं. जरी येत आहे, तर नंबर येत नाही.
मग पैसे आमचे भेटले ना आता. दाब करते कशा दाब.
अहो, काहीच नाही. हो सर. हा.
अबे तू करते दाब, पैसे आमच्या मला वापस कर, चल.
अहो साहेब, इथे काहीच होत नाही. इथे काहीच होत नाही.
पैसा वापस कर बोल रहा हूँ.
Three eight.
चल. डिलीट कर.
तर आमचं
हा. डिलीट कर. डिलीट नाही. डिलीट.